चिंतामणी नमो नमो. जय चिंतामणी नमो नमो. जय चिंतामणी नमो नमो. जय चिंतामणी नमो नमो. जय चिंतामणी नमो नमो. हरगिरवा सुनारे महावीरा, हरगिरवा सुनारे महावीरा.
हकडे कोण साठ, हकडे कोण सुन. सातशेची गजाल सुने, सुन्याची गजाल सातशे. बसल्या जागेवर असं त्याच्यातलं कोण उजळ जर हलत काय करते
ए बत्ती काय करतली?
काय करतली असं ते तर घरात जातली, वाटेत जाळून खाक करून टाकतली.
हो माका काय खरा वाटणार
शपथ घालून ठेवली.
होय.
पुढे येऊन काय केलं?
पुढे येऊ काय उडतो का गेला गजर पहिला माझा गेला गिरे बरोबर रे
या सभेचं वाढला सगळं घोळ.
कसो तो काय ता काय टाकू?
बघा आता जरा लक्ष टाका, एकदम शीतल
अरे इल्यावर शीतल जा, शांत जा.
शांत करून टाक. माझ्या भयान होय तर भयात भय पादत, गावात भय गावकऱ्याचो, राज्यात भय राजांचो, अरण्यात भय व्याघ्राचो, घरात भय घरकारणीचो, आणि या भरल्या सभेत भय सांगतो सर्व.
काय तो भयात बघितलं सांग बघूया. गावा पुरतो रे, राज्या पुरतो, अरण्या पुरतो, घरा पुरतो रे. अरे शबास,
आंब्यावर जांबा, माडावर गार, कोंबडीवर धोंडा आणि समुद्रात कावळा.
सब फुकट गेलं. बाद झालं.
एक टफू काही एक समजत नाही.
काय करतो भाऊ तू? बाद झालं, फुकट गेलंस ती.
कोण मिया मिया काय तिया नाही तर हो वगीच सांगत पटवून देव.
होय, आंब्याक काही जामे लागतं काय खुळो बिलो हे पटवून दे. होय, करत
मी पटवल्याशिवाय सुद्धा जाऊतच नाही तर ए जाणार मिया नाही तसो.
काय तो पटायतलं.
तो काय वाटला पटवच्या शिवाय जातलं.
हा मग
हा एक श्रीमंताचो पोरगो गरीबाकडे लावलो कामा.
सब फुकट गेलं.
आला
श्रीमंताचा वर्ग गरीबाकडे कामाक राहतो, उलटा आला तर ए तुझ्याकडे आला.
उलटा आला हत्या बडबड होतो कोणाला उलटा आला. मी आता बरोबर सांगते.
हा
एक गरीबाचा वर्ग श्रीमंताकडे कामाक राहतो.
हा काय सांगतो?
पोरगो बाबडो गुन्हे होतो, कामाचा काळ होतो.
गुण बरे होते.
होय, कामाय बरा होता.
होय, काय सांगतो?
होय तर सावकारान काम बघल्यान आणि हो ह्याका आपल्याकडे नेऊ होय.
हा होय,
होय होतो थुयलो उचलल्यानं घेऊन दिलो. समजला?
मारी धाडले.
शा दमदाटी दिला.
होय,
त्या पोराने विचारल्यान काय करू व्हायचा सांग.
हा
सावकारान काय सांगायचा? चार शंभर ठरत जोरात सोड झाडू.
होय,
यो जमला हलक्या काम ना.
हा होय तो
ढोरा सोडून माळात गेलो काय काजी खाते कुठली गेलो काम बरा थोडे थोडे पाणी मारण्यापेक्षा हो जमला ह्या.
हो हो धडा खय बारा.
हा सावकार विचारून काय देव व्हायचा सांग.
मग काय केलंय?
ह्यांनी काय सांगायचा? काय तुमका देव व्हायचं सांगा होय.
होय, काय सांगले?
ह्यांनी काय सांगल्या? बिन पगारी पूर्ण अधिकारी
अधिकार देऊन टाकले सगळे. हो, मग
देऊन टाकल्या. वाज वग गेलो आणि सावकारान काय सांगायचा?
आणि काय सांगले?
अधिकार दिल्यात पण माळा राणा पुरते सगळे अधिकार ना, माळावरचे अधिकार.
घरातले ना. हा
दोघांचा देव घेवचा ठरला.
ठरला.
ह्याका निचकिनी पडता.
होय तो तळमळणी कधी एकदा तरी जातोय.
कधी एकदा कामावर जाताना काम सुरू करतो.
होय, आणि बेगीन मरतो ना नाही तो तोंड फाटान काट्याची शिरडा मारू तर.
सकाळी उठलो तोंडावर शिरा मारल्या तर मारल्या. काय कसो काट्या भरून ना. अरे तोंड धुतल्यान तर धुतल्या तसं उठलो धावत सुटलं तर सावकाराच्या वाड्यात
हा आणि वाड्यात गेलो
गेलो आणि फुरसत लावून कोयतो घेतल्या सपास.
तर सावकाराची मान कापून टाकले तर.
सावकाराची नाही, अरे ढोरांची दाई कापून टाकली.
हा होय तो.
एकटो बापले शंभर ढोरा सोडतो कसो. सगळ्यांची दाई कापून टाकल्या, सगळ्यांका मोकळी केल्या, सगळ्यांका लागी गेल्या आणि चौकावर
हा आणि हा सुकत घातल्या थोडे तर
होय सुकत घातल्या. चराक सोडल्या चराक.
जरा सोडल्या.
हा असा करता करता नक्षदार मात्या दिला.
हा कपडा पडा दिला लागायली तर
हे पडाग येऊ ना सूर्य नारायण मात्याला गेलो.
भर दुपार झाली.
भर दुपार झाली.
हा
जशी दुपार झाली तशी पोराच्या पोटात कावळे आरडाक लागले.
झाडावरचे
काय झाडावरचे झाडावरचे पोटात जातले.
तर मग
अरे भुक्याचे भुक्याचे भूक भूक लागली.
हा भूक लागली. हा
ह्यो निघतो वळवळाक लागलो.
काय तो
आता मला करतलाय का?
तळमळणी लागली.
आजूबाजू बघल्यान जवळपास काय खंय दिसना.
हा होय, काय केले?
म्हणून काय केल्या एका घडपार उभं राहिलो आणि लांब अशी नजर टाकून दिल्या.
आणि आणि आपली नजर काढून फेकून दिल्या तडे
नजर काढून फेकून देऊ ना आणलो नाही.
आंधळा झालो तर.
अरे लांब नजर केल्या म्हणजे काय दूरदृष्टीन बघल्या.
हा
नजर पोचताना इतक्या लांब अंतरात एक सरकारी आमरा,
होय, सरकारच्या मालमत्तेची.
सरकारच्या मालमत्तेच्या आमरा बघल्या.
हा हा कायदा
दुपारचो वगात होतो लांबसून बघल्या. गंटुल्याच्या गंटुला आंबे तुकड्या, आंबे तुकड्या. वरान बघल्यान आणि तोंडान पाणी सुटलं.
येते होते.
काय विचारतो, लहान होते मोठे होते, हा बघल्या नसती तोंडान पाणी सुटला.
काय तो पिकलेले पिवळे. हा वय धुनाक लागलो.
होय आता मला हरकत नाही.
हा अकादी.
होय आता मला माका दी हाती करू लागलो.
हा काय तो
आता मला करतलय का?
हा
धावत धावत गेलो झाडाच्या मुळात.
आणि होय काय गेले?
बघल्यांच्या हाती काय गावणार काय नाही. मग काय करूचा, पाय जसं गोल फिरलो, धोंड्याचो ढीग जमा केला.
आणि रे होय
ढिगातलो एक एक धोंडा घेतल्या, रप्पा रप्पा रप्पा.
हा एका पळा तर
माझ्या किती अरे झाडावर सोड सुरुवात केल्या, सगळे अगदी धोंडे सरले, एका एका वरते बसना आणि आंबो का खालते पडत.
हा होय आणि हा हैराण झालो.
पोर नाराज झाले. होय तर भुके जोकार नाराज झालो.
होय तो.
आता होलो करतलय का, धोंडे सरले.
हा होय
बघल्या आजूबाजू बघल्यांचा जाग नाही.
बरोबर.
या संध्याचा फायदा घेतला, हळूच काट्या घातल्या.
तुझ्या काय रे?
माझ्याने नाकार मुटको मारी. माझ्या किती आपल्या काष्टी सोडल्या आणि शाडू तयार केला.
हा तुझं काय येतो रे?
माझो नु येतो रे तुझो नु पायात घालतात.
तर एका खाडू म्हणतो.
झाडू तर झाडू तयार केल्या, पायात घातल्या, रप्पा वरती गेलो आणि गावठी ते ढकलून दिले.
होय हा आणि एक जमिनीवरती तर
काय जमिनीवरती नाही. माका सांगा, तुमचे माघारनी तुमका जेवणाचा ताट पुढ्यात ठेवल्या, तुम्ही पाटा घालता ठेवता
हा होय ये आम्ही पोटभर खाऊन घेतो रे.
व तसाच त्यांनी केल्या, ढकलून दिले म्हणजे जमिनीत थंय पोटात ढकलला.
हा तर काय म्हणतो पटापट खाले बघूक नाही.
होय तर खा खा खाल्यान भूक तर लागलेली, अरे भूक नाही कसले हसते सगळा आता खाऊन टाकल्या.
हा पिके आंबट सगळे. होय
आणि पोराचा अंदाज चुकलो, खा खा खायचा अंदाज चुकलो, पोट निसता ह्या तुडुंब झाला.
काय म्हणतो? हा
पोर नुसतो वळवळायला लागलो गाढवासारखो.
हा
आता ओलो करतलय काय?
मग काय केलं?
काय केल्यान, सहज लक्ष झाडाच्या मुळाकडे पडलं.
हा
बघल्यानंतर झाडाला दुसरं आडवं फांदो, त्या फांद्यावर पाय सोडला, उभ्या फांद्या पाटल्या आणि जोरा जोरात सुरुवात केलं.
होय आणि चलो
ओ ओ ओ ओ ओ.
हेका म्हणतात आंब्यार जांभे
हा एका म्हणतात आंब्यावर जांबे.
माडावर काय कशी रे कशी ती
साधा आणि सोपे. थंयसून जवळ बाजार खंयचो?
हैसर जा कुडाळात जा कुडाळात काय
हा मग असा करा, उद्या सकाळी छापाचशे रुपये खिशात टाका.
नाही रे नकोच होत रे.
नाही रे किती मागान घ्या, मागान घ्या,
शिगम्याशिवाय काय नाही.
दुसऱ्याकडसून घ्या काहीतरी.
होय
आता तुमका अनुभव होयो, काहीतरी अनुभव करा, अनुभव तर तुमका मिळा होयो, काहीतरी प्रयत्न तुमचे होये.
परत देऊ नको. होय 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 बघतोय.
हा दुसऱ्याकडचे घ्या, ह्यांनी नाही दिले त्याच्याकडून, त्यांनी नाही दिले त्याच्याकडून.
होय
सहा पाचशे रुपये घ्या, जास्त नको, सहा पाचशे रुपये घ्या, जास्त लोड करीत राहू नको.
एक दिवस मारा खाऊ मग. होय
सहा पाचशे रुपये खिशात टाका आणि काय करा ठाका, कुडाळच्या बाजारात द्या.
हा काय का होय हा
बाजारात गेल्या हडे तडे फिरत राहा नको, गेल्यात काय बैलाच्या बाजारात घुसा.
नाही नाही होय
बैलाच्या बाजारात गेल्यात बैलाच्या बाजारात गेले, शंभर रुपयाची गाय, चारशे रुपयाची जोडी.
येणे होय. आणि त्या पाच झालं काय रे?
काय
काय स्वस्त राजू मला किती काय
काय स्वस्त किती ठावा, एकदम देखणी होई गाय, बघण्यासारखी होई.
असा?
हा, हे सगळे जे असत सगळे तुमच्या उद्या घराकडे गाय बघू येऊ होय.
हा, त्यांनी मला नंतर येतले.
अशी देखणी गाय बघा, कोणची नजर सुद्धा लागता नाही.
होय. काय सांगतो?
होय, मी सांगते तशी बघा, शंभरात गावतले ते गाव.
होय.
होय, कशी बघतले, कशी माहिती?
काय?
लटका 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 लटका.
वा.
पुढच्या पायान भजन केले, फाटल्या पायान टाळ वाजवली, अशी मर्द पुढची बघा.
हा. होय. हा.
गाय आणि राजू घेऊन माडाच्या आळ्यात या.
हा.
माडाच्या आळ्यात दिल्या का काय करा, दोरियाच्या एका टोकाक धोंडो बांधला, धोंडो बांधला, टोक उचला, उंच असा फेकून द्या, लांब जाऊन पडताला.
अरे काय रे? हा. होय. आणि हा.
थंय झिलगे उभे करा, चार पाच झिलगे आणखी बघून थंय झिलगे उभे करा.
होय.
अळ्यातल्या टोकाकडे तुम्ही जातीने शिरा, गायच्या चारही पैसे जवळ करा, गच्च बांधा आणि हडेसून मोठ्यानं आरडा, ए वडा रे वडा.
हा. आणि हा. अरे एक एक काय दोन दोन रे वडा.
काय खाऊ गेलं, खावचा सत्त एक एक दोन दोन खावचे वडे ते न.
ओके. हो. तर
अरे हडेसून आरडले जोरात काय तुझे झिंगे फुरसत लावते.
हा. होय होय.
रपारप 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 ओढते गाय सपासप वरती
मराक मोकळी नाही आता ती.
मरते नाही तर काय जगतली नाही तर काय जगतली.
मराचे उपाय घेऊन हेका म्हणतात माडावर काय?
हा होय तर काय हो काय झालं ठाऊक असा?
होय. काय म्हणतो? तर हा बोल.
हो, मी तडे गोमांतकात गेले, नाकार उठको मारताला माझ्या वेळात कित्याक गोवा प्रांत.
वाच तुझ्या पेपरात. हे मग वापरात.
हा, तडे माझो एक दोस्त झाला, त्याका बघू हुनान गेले.
हा. होय.
सकाळीच उठलोय, चलत चलत सुटलोय, जाताना बघित गेले, माका जरा नौके नाही तडेचा.
आणि काय म्हणतो? हा. चलत प्रवास करतो.
होय तर बघित बघित गेले, नानापासून मोठ्या चलत, मोठ्यापासून नाना चलत, सगळे झिलगे उठले, हातात दुधक्या घेतले आणि चाळात गेले.
हा. होय. काय रे? आणि माडात का मारात गेले काय रे?
काय तो माडात म्हणतो.
माडात म्हणतो. होय होय.
हा, त्या माडात गेले, अर्ध्या बसल्या मला बापार पाय ठेवले.
हा. तुझ्या बापार काय रे?
माझ्या किती खाप म्हणत.
माडाच्या खापार म्हणतो. होय.
हा, त्या खापार पाय ठेवले, रपार वरते गेल्या, पिढ्यात जाऊन बसले.
आणि पिढ्यात पिढ्यात गेले.
पिढ्या म्हणतो तुमचा सगळा उलटा कसा पिढ्या म्हणतो, आमच्याकडे तिडे म्हणतो.
होय. तुझा उलटा आता. मग हो.
पिढ्यात जाऊन बसले, बगल्यानी वामन्याक मिठी मार.
शेजार तो वामनो जामनो म्हणतो त्या.
होय तो माडाचं सांगतो. काय म्हणतो?
जामनो.
जामनो म्हणतो. हा, त्या जामनाक मिठी मारले.
होय होय. हम्म.
त्याच्यात एक तुमच्यासारखं हुशार होत, बगल्यांत बुडकुले भरलेले होते, ताजी ताडीवाडी.
होय. कसले? काय म्हणतो?
पोराच्या तोंडात पाणी सुटला, ताजी ताडीवाडी म्हणतो ते.
हा. बघतो क्षणी.
हा, काय केलं, वरते कवळ्यात बसलो, एक एक बुडकुलं काढल्या, शिकरला सोडल्या, घटाघट घटाघट सुरुवात उन्हा उन्हा डोळे तांबडे लाल झाले, उतराक जमना.
हा. आणि होय तर. हा. होय. हा. मग
वरच्या कवळात बसलो आणि गाव सुरुवात केले.
आणि रे काय रे काय तो काय काय
हा मी वाईटचा ऐकलंय, ऐकाचा तुमका.
दाखव. होय तो.
आवय मुझे माय, आवय मुझे माय, गजरू पडला बाय, गजरू पडला बाय, गजरू गावयना, गजरू गावयना, मेशान पावयना.
वा काय सारखो मरे.
वाईट ऐकली काय सरकार मिया नाही तर हा मिया गाव करी होते बहु होय.
हे ती नाही गाणं म्हणणार रे. होय तो गेली.
एका म्हणतात मालार गाव समजला काय?
होय. कोण ती ओळखा का?
अरे वळखाक ना इतकं वगत माझ्या बोलताना वळखाक ना शिवाचं भक्त.
ना खंयच्या टेमावरच्या
ए त्या शिवाचं नाही, शिव शंभू महादेवाचं भक्त आहे, कैलासनाथाचं भक्त असो.
होय. हा म्हणजे कैलास नाथाचा भक्त तू. होय.
तेव्हा शिवा शिवा महादेवा होणार
शिवा शिवाय महादेवा, शिवा शिवाय महादेवा, ए शिवा शिवा महादेवा, शिवा शिवाय महादेवा, शिवा शिवाय महादेवा. ए संका
बंद केल्या हो जपाच्या तपाक बस.
म्हणतो एसटीच्या डबार मरा केला.
ए मी का माझ्या जप करी होतोय, जप जेवण नाही करी होतोय, देवाची भक्ती करी होते, देवाक प्रसन्न करून ठेव.
ओके सामान करूक नाही तर हा अरे काय झाला?
देव प्रसन्न झालो, आशीर्वाद देतलो.
हा होय.
इतक्यात तुम्ही बंद केलं.
हा
देवाक राग येलो, देव जास्त गेला
जाग्यावर गेलो.
नाही.
हो.
असं काय हो?
काय रे?
ह्या यद्या मोठ्या गर्देत गवतातल्या डुकरासारखं घुरघुर घुरघुर कोण करता हा?
हो. ब्रह्मदेव हवन करतायत ब्रह्मदेव.
उठा उठा बेगिना उठा, हवान मोडतो.
किती म्हणजे अरे जब तक उत्पत्ती किती
हवनात बसलो, त्यांनीच शिळा मारल्या. गावात त्या उत्पत्ती कशी केलं, महागाई वाढत गेली हा.
काय तो चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे चौदा विद्या अठरा बावन्न लोका अगमा निगमा.
समजल्या? असा काय त्याच्याकडे सगळा घेऊन दिलो हा, बाकीचा त्याच्या त्याच्याकडे ना.
हो बा हात खूप आलं म्हणजे
माका चार वेद देव सांगा.
देवचो नाही तो देणार नाही.
किती आहे? चारही वेद देव सांगा.
शा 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 कसं
असं करतो. ओ वन ओ वन नाही असं कसा हालचाल अजिबात नाही कशी थंडगार.
हो काय म्हणजे थंडगार थंड होय
हा थंड झाले, हालचाल करणार ना. येद्या मोठ्यानं आराडलंय, येद्या मोठ्यानं आराडलंय, काय हा चाळून बघू.
थंड झालो चाळवून बघ. होय
ओ ए बाबू बाबू ए बाबू उठ बरं.
ए काय गेलतो
मायेन मायेन हात धरली नाही काय कारण नाही ऐकल्या
माया नको तुझी. हा काय सांगतो?
नाही आटापले
ए काय टाकले तर ते आजच्या रात्री पुरत
तुम्ही नाही हे वसंतदार झाले. रात्री पुरते, उद्या फिरतले.
उद्या समोर घेऊन तुझ्याकडे काय म्हणजे ए रान अरे याली नाही रे ते केश कला भूषण आहे मला.
हे असं कसं हो? तुमचं लक्ष नाही अजिबात. या रानबाग हे हे बघा येली कशी उंच काय तो घबरा काय कॅश केला शर्ट आमच्याकडे सुसरीत शर्ट काय होय काय दिसत ह्याच्यात काय नाही मा.
मग हो ह्याच्यावर दिसत तू तोंड बघ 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 बघ
हा बघू मा. बघल्या बघल्या हावको बघा नाही
काय रे असं करतो हको तो ये तू तोंड तर
तुमका नव्हय हो नाही दोन दोन प्रकारचा जीवन असता.
असा उठलो
हा हा दैव
तो हो
नाही बाबा माझा काढू किती
माती येत जा तुका उचलतले लाव
एका पण मागा किती
काढू मारे तिच्या तिया सांग बापूस नको काढू म्हणून.
मी काढून सांगलंय. काय सांगलंय तुमका?
काय
बघा केदो काढून सांगलंय.
असा सांगलं
मग दैव तोय नाही फसय फसयले नाही. यो काम केलं काम केलं.
हो हे तो गरीब अरे.
गरीब ह्यो गलीमा गरीब सातशे सुन्याची भांडणं लायतात तसो समजल्या नाही.
होय आता रे ह्योच तो. हा होय होय हा
ही कर्मभूमी ज्याने कर्म करावं त्याने ते भरावं. चार वेद, सोळा शस्त्रे, अठरा पुराणे, चौदा विद्या, चौसष्ट कला, बावन्न मात्रा, अगमा निगमा सगळा याच्याकडचा घेतला.
हा हा
एका आता रिक्यामी केलेलो छाप रिकामी काही त्याच्याकडे ठाऊक नाही शिल्लक होय तर काय करू त्याचा उपयोग काही नाही आता.
काय म्हणतो? काय येत नाही त्याच्याकडे. काय म्हणतो? उद्या काय करतो लो? होय काय म्हणतो?
काही ह्याका जमाता नाही यावर कोणा होय तर म्हणूनच सांगतो ह्याका आता रिकामी केलंय.
सगळा देऊन टाकता आमचा बाहेर गेलाय. मग होय होय हा
मी असोच चाललंय. कोण आपुलकीचो मायेचो कोण येतलो काहीतरी दिल्या मी खंय म्हण विचारल्या अजिबात सांगता नाही, अजिबात सांगता नाही, घेता नाही माझ्याशिवाय अजिबात माका विचारल्याशिवाय घेता नाही.
हा हा खिशात टाकल्यानंतर काय म्हणतो? मुठीन दिल्यानंतर होय
समजलं? तुमका ठाव माका ठाव असं चाललंय सप्त सागराचा तळ दडी मारून बसलो.
होय हा काशी तुझला लाजळी रे, काशी तुझला लाजळी रे, ए हा खरी येता.
ए विधात्या, क्षीरसागराचे मी एका गाण्याचं कारण म्हणतो.
कश्यप संकासुराने ब्रह्मदेव दिव्य धारण केले, पुनश्च आणून दे.
मनुष्य होता धारकरी क्षीरसागरात ऋषी आणि
ए काय संकासुरा बाहेर या. ए काय संकासुरा बाहेर या. ए
काय गडबड चालली आहे तुमची?
म्हणजे
घडा घडा खा खा काय करताय?
काय झालं काय?
बघ निघणारे काय विदागले
कोण तू? ये कोण? निजा गेली होती, निजा गेला
कोण म्हणजे घबरा मारे तुम्ही गडबड किती करता?
कोण तू?
सरकारचो डोळो ए नाका करा करतो.
फुटको नाका काना करतो तर
आज या गावची जत्रा असा, ह्या गर्दे गडबड घोटाळो जाय म्हणून सरकारान बंदोबस्ताक पाठवलेलो असता.
होय. हम्म. कोणतरी चुकात तो.
उंचार बसतलय, चारय बाजूक नजर ठेवतले आणि बंदोबस्त करतले.
हा काय म्हणतो? चारही बाजू नजर ठेवून घेतलं.
हा बंदोबस्त करतले.
हा खाली बस खाली.
बसा खाला बघूया. ए खाली बसायचंय ना, माझे कपडे लोळतले हो.
आज तुका खूप जागा असा नाही.
खाली नाही. तुम्ही कशा वरते बसलेले?
कपडे कसे हा बरा वार्षिक म्हणा
तुम्ही कशा वरते बसल्या? वार्षिक माना येतो येतो वार्षिक मान, वार्षिक मान.
इले इले बसायले होय तर खाली तो नाही काय
मग असा का तुमका मानान बसायचं मग तुमच्या अधिकारात माका वरते बसाक दिया, बसाक नाही दिल्या काय करतले तर बघ.
होय तर हा नाही देऊ. हा काय करतो तू?
दाबून चापून राबून बसलोय.
अपमान जातो अपमान.
अपमान करपी शिल्लक करा ठेवतच नाही.
काय म्हणतो?
माझो अपमान करून
तुला करतो रे
नाही.
हो.
होय, माडाचा झाड जवळ नाही, बोंडाला कुसून पडलो.
देव आलाय देव,
देव नाही तर घेव, खुट्याक लावून ठेव.
कृष्ण भगवान.
नाक धरा, नाक धरा.
किती आहे?
उसको भगवान हडे किती नाही तर
ए उसको भगवान नाही, चतुर्भुज नारायण आलाय.
घबरा. ऐकता तुला काय सांगतो.
म्हणजे
चतुर्थी नारायण येता विचार आहे का? चतुर्थी गणपती, चतुर्थी गणपती येता,
विचार विचार कोण येतं रे? नारायण येता बघितलं? गणपती येता हो.
चतुर चतुर्थी गणपती येता. नारायण सांगतो इसू जा जा बरी सुरी घेऊन ये धाऱ्याची, कापा काढी बरी तळी
ईश्वर इलो काय किती आहे? खाऊ गेलं वजदा दिलो.
इसो ना माझो केदो सा होया
होय येतो बघ, येतो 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 बघ. तळमळता काय रे?
इल्ल्या गल्ल्याची भायल्या भितुरल्याची आवशी बापाची आजीची कोणती लागली, कोणाकडे काय मागलेला हात कोणता काय असा चल सोडून.
ए शंकासुरा,
बघलं बोललो
बोलतो झालो,
काय सांगले काय सांगले बघलं मग होय तर काय सांगल्यान ते ऐकलं.
बोलतो झालो माका होईल काय
त्या म्हाताऱ्या घेऊन त्या येत लागले, त्या म्हाताऱ्यान ह्याका वशदाक पाठवलो.
औषधा गेला ते का तपास.
वशदा गेला माझ्याकडे आणि ह्याका तपासून बघतोय
होय
नाही.
हो
फडफड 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 जाता.
ए रोग कोणा का तुका
दोघांका तपासून बघला का कोणा तो कोणतो
किती काय
नाही.
झाला रे?
घोटाळा झालो घोटाळा झालो.
ह्याचा काय लागतं? काय झाला
बघा मग त्याच्याकडे डोळे बिळे कसे बारीक बारीक जायत चालले हो.
का दिसाक ना
हो एका सर्द्याला आतकूट झाला हा.
काय म्हणतो औषधा काय म्हणतो म्हणजे?
होय तर औषधा म्हणजे का औषधा पत्ते खूप हा. कोणाकडे काय मागायचं नाही, कोणाकडसून काय घ्यायचं नाही.
हा होय
चार दिवस उपाशी राहा, अन्न नाही पाणी नाही.
हो काय खाऊ काय काय होय मरतो मरतो
समजल्या? काही खाता नाही चार दिवस. हा तर पटकन जातो. हा हा काही खाता नाही. औषध मी देतो समजल्या?
हा
आंब्याची साल, जांब्याची साल, हुऱ्याचो डीक आणि काजऱ्याची फळा बघा टोपली भर.
काय म्हणतो ती खाऊच बरी.
समजल्यात? आणि ह्या जर वर्षात पाळा व्हाया तर सत्तर ऐंशी वर्ष आलेली म्हातारी माणूस व्हाया.
हा त्याका औषध भरव
भरव घेऊ मांडी रवतलो हा, हे तो जीव वळवळणार, ह्यो रवाक गेलो हा.
मग होय
समजल्यात?
होय तर
हो औषध भरवलं तिच्याकडे व्हायचं औषध गावात आणि मी दिलं औषध एकटी करशात पटकन उठान फिरतो.
हा हम्म हा तिच्याकडे काय म्हाताऱ्याकडे किती रे?
काय हा सर्दी खोकला झाली म्हातारी माणूस बघा काय करा, संपूर्ण फिरान शोधून काढ.
हा हो ए त्याचा संबंध का काय म्हणतो?
सर्दी खोकला झाली होय. हा संबंध सांगताय ना, तिच्या घराकडे जा आणि मायेन साथ घाला.
हा काय
गे आजी बरी हो काय कोणतरी नातू ना हळूहळू येतली अशी घरी काय रे नातवा घरी बघित राहा. म्हातारी दाराच्या बाहेर पडली काय तुम्ही दोन्ही हाती एकटी करा आणि काम पाटील म्हणा, अजिबात मारायची नाही.
होय हा मरतली नाही ती किती?
तुमचो मुटको पाटील बसलो आजूबाजूक जो खुया असा सगळं लागी येतो त्या मुटक्याच्या जोरावर एकदा हात पुढे करा, जमनीर पडार देऊ नको.
हा हा होय हा किती?
जशा माती लागली का फुकट गेला जशाक तसा घेऊन ये.
काय? होय
हा आणि मी दिले त्या औषध सगळा बारीक कुटका बरोबर अगदी मडकेत खत तयार करा.
हा होय
दिवसातून तीनदा हेका द्या बरोबर.
युद्ध कर,
उद्याचा उद्या बघूया आजचा काय
समर पकड.
कर्म झाला.
काय
आता येते रात्री उंचा सामारा व्हाया हा उद्या ये रे दुपारी.
अरे दोन हात कर.
ह्यो तसलो जातो.
तो काय ऐकतो?
तुका बहुतेक राहते काय
बघल्यात बघल्यात काय बघल्यात?
काय बघलं काढून घेतले
यात तर बघल्यात काढून घेतल्यात.
म्हणजे हो
माझ्या जवळ बघा माका दिले माका दिले माका दिले देऊन टाकले.
आपुलक्यान सांगले ते देऊन टाकलं, झालं मोकळो.
हा आपण हे देऊन टाकले. कोण मी या तसं मोकळं असलं मी एकच घेऊन फिरतो.
ते हो हो म्हणजे
काय
ए कोणा तू
तुमका नाही शस्त्रा चाल बाय.
हा
बघल्यात एका म्हणतो थारी तो शोध गेलो बऱ्यापैकी काम करी.
हे काय करतलो? हा होय काय करतलो?
आता काय करतले बाबा, ह्याचे पातळ बारीकशे वादिये काढते बरे ती छपरावर सुकया आणि सुकले काय त्या भाजायचाच त्या का समजल्या.
होय तुका बहुतेक
लट्टा फट्टा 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 लट्टा फट्टा नाही ग मोडलं
काय रे हे हात मोडलो बन
दत्त
दत्त होईल आता
दत्त नाही हो पोरान मोडून घातले बघल्या.
मराठ गेलं तुझा.
माकडला काय करूचो ना.
होय मुल्यासारखं काढतो
होय तर होय तर बघा काय जाता आता बघा काय
ते आता ह्या कर डॉक्टराकडे जा, पच्ची घ्यानी जा, कित्याक होय मिस्त्रींकडे जा, दोनशात जाताना मग गावठी नको आमका, अरे वाटाणे हळद इतके पुरे तर उपचार करत.
शा खूप पैसे लागतील. खिळे मारले का कुसतात नाही, खिळे मारले का कुसतात. या गावठी उपाय करतो. गावठी काय नाही नाही गावठीचा नाही, उपचार उपचार. हा खतो केला तो लायत ह्या बत्तेचो शब्द बघ थंयच्या थंय जागच्या जाग्यार कोणा ह्याका ह्या पोराक शरण नाही.
हा शरण ये शरण नाचा नको शरण ये. होय होय तर हा
माका मला बारा दिवस झाले माझ्या बारा तेवढे गाववाल्यांकडच्या तेला तुमच्याकडच्या पिठा मी प्रसंगातलो माणूस सुपायाच्या भाजून खाल्यात.
हा आणि पुरण काय ना होय तर दुःख दुःख किती आहे.
हा सुपायाच्या भाजून खाल्यात तरी ह्या पोराक शरण जाऊचंय.
हा मग
हो तो बसलो दहा वेळा शरण जाय.
हा ते का
होय तो बसलो त्याका दहा वेळा शरण होय साहेबा फक्त देवा माझ्या घोवा धरतरा माझ्या बापाशी तुका ठेचा नारळाची किस काल नारळ महाग झाले पावसामुळे काढू गाव अरे नारळापेक्षा काढणाऱ्याचा दर मोठो समजला.
हा हा होय होय महाराजा, होय महाराजा, नाही रे महाराजा, नारळ ना काय तर म्हणून खावचे ठेवतो. होय
आणि नारळ काय आला माहिता, आज या गावची जत्रा प्रत्येकान नारळ ठेवलेलो कोणाकोणाकडे बघतलो म्हणून मी किस ठेवले किस ठेवले का माझ्याकडे बघित राहतो केव्हा नारळ ठेवले.
हा हम्म होय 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 तर हा तुझ्या पाडसून येतो लो.
हा माझ्या पाठीन येतलो तुका ठेवते नारळाची किस यान माझ्या वैऱ्याच्या मोड रे देवान काय सांगला ना जसो गावात तसो धर, कर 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 फिरव.
होय होय महाराजा काय सांगले? काय सांगले? हा. होय.
आपटून आपटून मार.
सिद्धाबा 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 धैया, सिद्धाबा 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 धैया, सिद्धाबा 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 धैया, ये सिद्धाप्पा
हे वैकुंठीच्या नारायण, तुझ्या गणेशच्या प्राण जर्जर झालंय. अखेरच्या क्षणी तरी मला उत्तम असा वर दे आणि चांगल्या स्थान दे.
जो कोणी शंकावातून शिवाची भक्ती करेल, जो कोणी शंकावातून शिवराची भक्ती करेल, त्याची भक्ती निष्फळ ठरेल.
वर दे मला.